मराठवाड्यातले सिंचन प्रकल्प पूर्ण करण्याचं आमचं वचन आहे, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. पैठणमध्ये रावसाहेब दानवेंच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या सभेत ते बोलत होते. यावेळी गडकरींनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. जे विकास करू शकत नाही ते आपल्यावर टीका करत असल्याचं गडकरींनी म्हटलंय.
नितीनजी गडकरी साहेबांचे या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
सन्माननीय उमेदवार.
मध्ये हे चारही प्रकल्प आपण पूर्ण केलेले आहे आणि या प्रकल्पामध्ये 25% भारत सरकारकडून आणि 75% नाबार्डचं कर्ज असं 4200 कोटी रुपये मराठवाड्याला मिळणार आहे आणि त्यातून मराठवाड्यामध्ये 2,08,000 हेक्टर म्हणजे जवळपास 5.5 लाख एकर जमीन पाण्याखाली, सिंचनाखाली येणार आहे. हा मराठवाड्यातला सगळ्यात मोठा दिलासा देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं आहे. कोणाला इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं, एक ॲडमिशनची किंमत 1 लाख रुपये आणि कोणाला प्राथमिक शाळा मिळाली, शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही आणि गावोगावी काँग्रेस राष्ट्रवादीची रोजगार हमी. आणि पुन्हा नारा आहेच, न जात पर न बात पर, सोनिया की बात पर, मोहर लगेगी हाथ पर, लगाओ ठप्पे, गरीबी हटाओ, एक पाव डटाओ, गरीबी हटाओ, हो गया विकास.